बोलायला काही हरकत नाही, आज व्यासपीठ आहे, सगळे मंत्री झाले होते, गिरीश भाऊ मंत्री झाले होते, पण गिरीश भाऊ काय माझा वशिला लावत नव्हते. बाई दोन हजार चौदा साली ज्यावेळेस सरकार आलं युतीचं, त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये माझा समावेश होईल, कमीत कमी राज्यमंत्री होईल, हे कॅबिनेट झाले तरी चालतील. त्यावेळेस गिरीश भाऊ आणि मला वाटतं नाथा भाऊ हे दोघं जण मंत्री झाले आणि मी काही मंत्री झालो नाही. दोन हजार सोळा साली एक्सपान्शनचा विषय आला की दोन राज्यमंत्री शिवसेनेकडून घ्यायचे. देवेंद्र भाऊंकडे गिरीश भाऊकडनं विषय टाकला, ते म्हणले तुमचा पक्षाचा विषय आहे, मग आता जावं कुठे, म्हणतं चला बॉम्ब ब्लास्टकडे जाऊया. म्हणतं यांचा संबंध उद्धव साहेबांशी आहे आणि उद्धव साहेबांना मी निकम साहेबांना सांगितलं माझ्याकरता जरा फोन लावावं, बरं होऊन जाईल मी मंत्री झालो तर. आणि त्यावेळेस त्यांनी माझ्याकरता फोन लावला आणि योगायोगाने एक दीड महिन्याच्या अंतराने ज्यावेळेस एक्सपान्शन झालं त्यावेळेस माझा राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला आणि मी सहकार राज्यमंत्री झालो.